नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला कोलगेट स्माईल एक द्या सगळ्यांनी आणि आपण आपला व्हिडिओ पुढे सुरुवात करूया. अडकलेले पैसे, हवा असणारा पैसा, चार तारखेला आला आहे आपला हप्ता, पण पैसा कमीत कमी पडत आहे दोन हजार रुपये. ही जेव्हा वेळ येते तुमच्यावर की बाबा या तारखेला हे पैसे भरायचे आहेत आणि अचानक एवढे पैसे आपल्याला कमी पडत आहेत आणि ते पैसे अचानक आपल्याकडे आले पाहिजेत, त्यासाठी काय करायचं? त्यासाठी सगळ्यांचे पाठ झालेले दोन नंबर तर आहेच, एक नंबर अठ्ठावन्न, दुसरा नंबर पाचशे वीस. हे नंबर तर भरपूरच्या भरपूर काम करतातच. पण जेव्हा तुम्हाला अमुक एका तारखेला अमुक एक पैसे भरायचे आहेत, समजा ई एम आयचा हप्ता आहे आणि त्या हप्त्याला ते पैसे तुम्हाला पुरत नाहीयेत, त्यावेळी काय करायचं? खूप वेळा सगळ्यांच्या बाबतीत घडतं. मी स्वतः सुद्धा या सगळ्यातनं गेलेली आहे की या वेळेला आपल्याला हा पैसा नसतो आपल्याकडं, मग तो पैसा आपल्याला कसा पा झाला पाहिजे, कसा आला पाहिजे, यासाठी तुम्हाला सांगणारे आज मी स्विच नंबर करायचा आहे कसा आपल्या आवडत्या तेजपत्त्यावर. तेजपत्ता जिथं दिसेल, झाडं दिसतील, आपण कुठं फिरायला गेलो झाडं दिसली, विकत मिळाले, काय मिळाले आणून ठेवा. तेजपत्त्यावर एवढ्या साऱ्या रेमेडी करायला येतात ना आपल्याला की बास, आणि त्या लवकर युनिव्हर्समध्ये पण पोचतात. तर एंजल नंबर सांगणार आहे मी तुम्हाला की तुम्हाला अमुक एक अमाऊंट कमी पडत आहे, त्यासाठी काय करायचं आहे. तीन दिवस ही रेमेडी करा. तसं तर पहिल्या दिवशीच फरक पडतो किंवा कुठूनही तो पैसा तुमच्यापाशी तुमच्यापर्यंत येणार, पण आपली कार्मिक बंधनं, आपला अजून काही जर आड येत असेल तर पोचायला युनिव्हर्सपर्यंत तुम्हाला वेळ लागेल. ज्यांची युनिव्हर्सशी नातं घट्ट झालेलं आहे त्या त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यांना मागता क्षणी मिळेल किंवा त्याच्या आधीच त्यांना कळायला सुद्धा सुरुवात झाली असेल की आपल्याला इकडनं पैसा येईल, आपलं काही नडणार नाहीये, किंवा त्या आतनं एवढ्या तयार झालेल्या आहेत लेडीज की त्यांना ठामपणे विश्वास आहे हा पैसा यावेळी मला मिळणार आहे, आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्व सतत एक स्माईल आहे, त्यांना तर कधीच काही कमी पडणार नाही. चला विश्वासानं करा. काय सांगतात बाबा? श्रद्धा सबुरी. त्यामुळे विश्वास आणि वाट बघणं या दोन्ही गोष्टी ज्यांच्या अंगात आहेत त्यांना शंभर टक्के सक्सेस मिळणार, शंभर टक्के आयुष्यात त्यांच्या बदल हे होणारच. काय करायचे आहे तमालपत्राची रेमेडी हे आता तुम्ही बघा. एक तमालपत्र घ्या, त्याच्या गुळगुळीत जी बाजू आहे त्याच्यावरती तुमचं नाव लिहा, जे काही तुमचं नाव असेल ते नाव लिहा, त्याच्या पुढं लिहा thank you universe. तुमचं नाव सारिका, त्याच्या पुढं thank you universe. तमालपत्रावर निळ्या पेननं, स्केच पेननं, मार्करनं, कशानं पण लिहा नाव आणि तुमचं thank you universe. त्याच्या खाली त्याच्या खाली लिहायचा आहे तो एंजल नंबर. काय आहे एंजल नंबर? एकदाच सांगणारे, नीट ऐका, ओळीनं तसाच्या तसाच लिहायचा आहे आपल्याला. एक नऊ नऊ सहा दोन एक एक चार सात.
एक नऊ नऊ सहा दोन एक एक चार सात. कोणीही कमेंट बॉक्समध्ये हा नंबर द्यायचा नाहीये. आपलं आपलं परत यूट्यूब घालवतो व्हिडिओ, तुमचे मेसेज घेत नाही, ते घालवतं, कारण मग आमच्या व्हिडिओमध्ये काही अर्थ राहत नाही. परवा पण एकीनं चार राशींचा व्हिडिओ केला तेव्हा एकीनं चार राशींचं तिथं लिहून ठेवलं, मला वर्ण परत मेमो येतो, हे असं करायचं नाही आहे, हे तुम्ही स्पष्ट सांगा, आम्ही त्यांचा हे घालवत आहोत ते. तर ही कामं कुणी रिकाम टेकड्यांनी करू नका की जे व्हिडिओमध्ये ते कमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवणं. ज्यावेळी मी म्हणते ना हे कमेंट बॉक्समध्ये एखादा मंत्र लिहा वगैरे, त्यावेळी लिहिचा. नंबर कोणीही आता कमेंट बॉक्समध्ये लिहू नका, तुम्हालाच माझं चॅनल बघायचं बंद होईल, नाहीतर मला तुमच्यापर्यंत पोचणं बंद होईल, काहीतरी विचित्र होईल, त्यामुळे कुणीही कमेंटमध्ये नंबर लिहू नका. तर हा नंबर लिहायचा इथं खाली तेजपत्तावरती नाव आलं, thank you universe आलं, नंबर आला. आता तेजपत्ता उलटा करायचा, या बाजूला लिहायचं तुम्हाला किती अमाऊंट कमी पडत आहे ती, किती अमाऊंट तुम्हाला लवकर हवी आहे ती. लक्षात घ्या, तुम्हाला अडचण आहे, एखादं आजारपण आहे, एखादा हप्ता भरायचा आहे, मुलांची फी भरायची आहे, अशा ज्या आपल्या आपल्या सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला अडचण येत आहे, पगारामध्ये भागत नाहीये, काहीतरी नवीन खर्च निघतो, त्यावेळी तुम्ही जर हा उपाय उगाच तुम्हाला करोड रुपये पाहिजेत असा केला तर युनिव्हर्सची चेष्टा होईल, जे आहे ना बँक खात्यात ते पण खाली निघून जाईल. किंवा लक्षात घ्या, त्यामुळे चेष्टा करू नका युनिव्हर्सची सुद्धा. तुम्हाला हजार रुपये कमी पडतायत, दोन हजार कमी पडतायत, तीस हजार कमी पडतायत, चाळीस हजार, जे सच्चाईनं तुम्हाला त्या गोष्टीसाठी रुपये कमी पडत आहेत ते रुपये इथं लिहा. अमाऊंट अमाऊंट लिहावरती किंवा काय असेल ते तुम्हाला ज्या भाषेत येत असेल ते लिहा आणि इथं लिहा दहा हजार रुपये पानावर. हातावर कोणतरी कमेंट येईल अर्धा व्हिडिओ बघून ताई हातावर लिहायचंय का, तर हातावर नाही, तेजपत्त्याच्या पानावर वरती हे आणि मागं किती अमाऊंट तुम्हाला पाहिजे ती लिहायची. त्याच्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्या पान ठेवायचं. हा माझा उजवा हात आहे, त्याच्यातही तुमच्या लगेच येईल. हा उजवा हात आहे, याच्यावर आपल्या, कारण उजवा हात आपला रिसीव्ह करायचा हात असतो, आपल्याला काही हवा असेल तर आपण उजव्या हाताने घेतो, म्हणून ह्याच्यावर तो तमालपत्र ठेवायचं, त्याच्यावर आपला हात झाकून ठेवायचा आणि इमॅजिन करायचं, दोन मिनिटं श्वास घ्यायचा. सगळ्यात जास्त मन शांत माणसाचं कधी होतं माहिती आहे? जेव्हा आपल्याला श्वास नसतो त्यावेळी. म्हणून काहीही मागताना तुम्ही एक दीर्घ श्वास घ्यायचा. हा श्वास घेतला आपण, आता मी बोलतीये म्हणून, तर त्यावेळी डोकं फक्त लक्ष आपलं डोकं तिथंच असतं आपल्या श्वासाकडे, किंवा मेंदू शून्य विचार झालेला असतो. श्वास नाही मिळत त्यावेळी मेंदू शून्य विचार होतो. त्यामुळे प्रत्येक श्वास घ्या आणि त्यासरशी मागत जा. ही साधी सोपी आयडिया आहे की श्वास घ्या दीर्घ, सोडू नका खाली, आणि त्या वेळात म्हणा thank you universe, मला हे दहा हजार रुपये मिळाले त्यासाठी. लक्षात आलं? श्वास वर घ्या, म्हणा आणि मग सोडा. म्हणजे शून्य विचारात ते जाऊन अवचेतन मनाला कळतं, अवचेतन मन ब्रह्मांडापर्यंत ते आपले विचार पोचवतं.
हे तुम्हाला किती वेळा जमेल, दोन चार वेळा, पाच वेळा, जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा पूर्ण श्रद्धेनं करा. हे पैसे तुम्हाला मिळाले आहेत त्यासाठी सेलिब्रेशन म्हणजे एक स्माईल चेहऱ्यावर असू द्या आणि हा उपाय करा. त्यानंतर ज्यांच्याकडं मनी कॅन्डल आहे त्यांनी मनी कॅन्डलवर ते जाळा, ज्यांच्याकडं मनी कॅन्डल नाही त्यांनी साध्या कॅन्डलवर जाळा, दिव्याच्या दिवावर जाळा किंवा गॅसवर जाळा किंवा काडीपेटीनं जाळा, कसंही जाळा. मनी कॅन्डल असेल तर मनी कॅन्डलवर अगदी उत्तम आहे, ते जाळा आणि युनिव्हर्समध्ये राख सोडून द्या. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र वेळेचं बंधन नाही, पण ज्यावेळी तुम्ही हे सगळं कराल त्यावेळी एकांत असावा ह्याची खात्री घ्या. या कोणत्याही रेमेडी करताना ज्या तुम्ही डिश घेता, काडीपेटी घेता, काय घेता ते आपापल्या बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवत जा. त्याचा उपयोग घरात करत जाऊ नका की तीस ताटली जेवणाला घेतली, तीस ताटली ॲश जमा करायला घेतली, असं करू नका. एक आपली ताटली हे बाजूला ठेवत जा. तर एवढंच करा. बघा, अजून तुमच्याकडं जर दालचिनीचं तेल असेल किंवा दालचिनीची पावडर असेल तर जाळताना थोडीशी त्या तेजपत्त्याला दालचिनीचं तेल लावा किंवा मग त्याच्यावर दालचिनीची पावडर टाका आणि मग करा, म्हणजे लक्ष्मी अजून जोरात आकर्षित होईल. तर चला, हा एवढा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.